तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
हालसिद्धनाथ कारखान्याला सिस्टाचा बेस्ट डिस्टिलरी अवॉर्ड जाहीर. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांची माहिती. निपाणी तालुक्यातील श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याला सिस्टाकडून देण्यात येणारा बेस्ट डिस्टिलरी अवॉर्ड जाहीर झाला आहे.
असोसिएशन त्यांच्यामध्ये आपलं हे बेस्ट डिस्टिलरी 24-25 कर्नाटक रिजनला गोल्ड अवॉर्ड मिळाला.
तिरुपती येथे होणाऱ्या सिस्टाच्या 54व्या वार्षिक अधिवेशनात 19 सप्टेंबर रोजी हा पुरस्कार वितरित केला जाणार आहे. 2017 ते 2018 साखर कारखान्याला कुलूप लावण्याची वेळ कारखान्यावर आली होती. थकबाकी देण्यासही टाळाटाळ करण्यात आली होती. कारखान्याच्या तत्कालीन संचालक व पदाधिकाऱ्यांच्या चुकीमुळे उत्पादित झालेली साखर गोडाऊनमध्ये त्यांना व्यवस्थित ठेवता आली नाही. माजी आमदार सुभाष जोशी चेअरमन असताना कारखान्याचा तोटा, कर्ज, कॉल डिपॉझिट 365 कोटी रुपये होते. आज आम्ही कारखान्याची मालमत्ता 219 कोटीवरून 716 कोटीपर्यंत वाढवली आहे. कारखान्यावर कर्जाचा बोजा असला तरीही कारखान्याचा विस्तार, आधुनिकीकरण तसेच कारखाना सुशोभित केला आहे. कारखाना आमच्या देखरेखीखाली आल्यापासून प्रतिवर्षी शेतकऱ्यांना FRPपेक्षा जास्त ऊस दर देण्यात येत आहे. त्यांच्या मुलांच्या उच्च शिक्षणाकरिता स्कॉलरशिपची सुविधा तसेच सदस्यांचा 5 लाख रुपयांचा अपघात विमा उतरवण्यात आला आहे. ऊस बियाणे व खते याच्यासाठी प्रति एकरी 15,000 रुपये बिनव्याजी उचल देण्यात येत आहे. नवीन तंत्रज्ञानावर आधारित शेतीविषयक व्याख्यानाचं आयोजन वेळोवेळी कारखान्याकडून करण्यात येत असतं. सभासद व टनेज साखर सवलतीच्या दराने विस्तारित करण्यात येतं. रोजगार संधीमुळे शेतकरी व सभासद यांच्या मुलांना अधिक प्राधान्य देण्यात येते. कारखान्याने इथेनॉलच्या वाहतुकीसाठी 6 टँकर खरेदी केले आहेत. अशा अनेक उपक्रम योजनांची माहिती या पत्रकार परिषदेत माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी दिली. यावेळी कारखान्याचे chairman MP Patil, vice chairman Pawan Patil, संचालक आप्पासाहेब जोल्ले, विश्वनाथ कमते, महालिंग कोटीवाले, जयवंत भाटले, राजू कुंदेशा, समित सासने, सुनील पाटील, कारखान्याचे कार्यकारी संचालक आप्पासाहेब शिरगावे आदी उपस्थित होते.
साधारणपणे 18-19ला 26 कोटी झाला, नंतर 19-20ला 34 कोटी झाला, 20-21ला 20 कोटी झाला, 21-22ला 20 कोटी, हां 22-23ला 10 कोटी, नंतर 23-24ला 25 कोटी आणि 24-25ला हायेस्ट म्हटलं तर आणि 40 कोटी झाला. कारण मागच्या वेळी आम्ही इथेनॉल प्लांट आणि आपलं एक्सपान्शन पण घेतला आणि ह्या वर्षीसुद्धा एवढं सगळं लॉस असून एवढं सगळं हे करून काय ते 20 कोटीचं आमचं मालमत होतं.
आत्ता 24-25ला 716 कोटी झालेला आहे. म्हटलं तर 497 कोटी आमचा मालमत्ता वाढलेला आहे. त्यामधून लोन पण वाढलेलं आहेत, नाही म्हणत नाही, परंतु
216 कोटी मालमत्ता 17-18.
होय.
आत्ता किती आहे? आत्ता किती?
आता 716. आणि ह्या वर्षी आणखीन एक एक्सपान्शन आम्ही एक्सपान्शन करून गेलं होतं 135 आणि 306 कोटी लॉस आणि 135 कोटी बाकी. ह्याच्यामधून बघा, हेच साधारणपणे 435 कोटी होतं मागच्या वर्षी. यावर्षी आम्ही 1000 कोटीचं वर लोन केलं असलं तर पण मालमत्ता किती वाढलेला आहे. साधारणपणे एक्सपान्शन कम मॉडर्नायझेशन त्यालाच 317 कोटी आम्ही वाढलेलं आहे. त्यामध्ये मॉडर्नायझेशन कम एक्सपान्शन हे 161 कोटी, डिस्टिलरी 143 कोटी, नंतर सोलार पॉवर 2 कोटी, then new turbine 5.7 10 कोटी आणि लगून असं. आणि हे काय तुम्ही ऑफिस बघता किंवा रयत भवन, कामगार भवन, रोड, आपलं गेट, हे गेट, ते गेट, काय सुंदरीकरणासाठी खर्च केलं त्यासाठी फक्त 7 कोटी 11 कोटी खर्च केला आहे. फारसं दिसत असेल तुम्हाला, कारण तेवढ्याला हे आहे. आणि गोडाऊन 4 बांधलेलं आहे त्यांनी नवीन, ते पण 13 कोटी 63 लाख. मोलॅसिस टँक पण 5 एक्स्ट्रा, 5 का 6 8 एंट ते पण 12 कोटी 37 लाख. आणि जमीन घेतलेलं आहे 3 कोटी 70 लाख. असं साधारणपणे 400 कोटीपर्यंत नवीन उपक्रम लावलेला आहे.
इथेनॉल टँकर एक सहा घेतला.
ते नंतरच ह्या वर्षीचं आलं. ते म्हटलं तर 1.5 लाख पर डे, आता 200 पर डे करणार, 2 लाख. आणि त्यामधून 100 KLPDचं ग्रेन बेस करायला लागलं, कारण फॅक्टरी बंद झालं, ज्यूसचं बंद केलं, त्याच्यावर कसं चालव म्हटलं ग्रेन बेस म्हटलं तर मका असतील किंवा हे राईस असतील सगळं घेऊन म्हटलं तर मका इथं पीक लोक शेतकरी पिकलं आणि त्यांना दर पण जास्त मिळाला त्या प्रकारचं. आणि 50 KLPD ENA त्याला एक 56 कोटी खर्च करायला लागले, त्याचं सिव्हिल कामं 3 कोटी, असं मिळून 39 कोटी. आणि आधुनिकीकरण म्हटलं तर 8,500चं प्लॅन्ट आम्ही केलं होतं मागच्या वर्षी 2 वर्षात, साधारणपणे 3-3,500 होतं ते 8,500 केलं होतं. ह्या वर्षी फक्त आणि फक्त एक 14-15 कोटी खर्च करून 11,000ला प्लॅन्ट जाणार ह्या वर्षी. डे 1पासून 10,500 ते 11,000 करणार. जरासा आपल्याला हे यावं शॉर्टेज येत ना मला हे झालं, कारण 2,000 टनाचं ज्यूस आम्हाला ह्याला इथेनॉलला जाणार, साखर होणार ते 2,000 कमी होणार दिवसाला, ते तिकडे जाणार त्याच्यामुळं.
ते साधारणपणे मशिनरी 14 कोटी आहे, सिव्हिल वर्क एक म्हटलं तर 15 कोटीचा खर्च. आणि CBG plant पण आम्ही आता करणार आहे, त्याला एक 30 किंवा 40 कोटी आता टेंडरिंग पोझिशनमध्ये आहे. CBZ म्हटलं तर आपलं हे ना गॅस झालं CNG ते साधारणपणे 4 टनीचं आपलं कॅपॅसिटी 4 टनीचं बसते, ते 4 टनीचं करावं म्हणून ते पण आता फायनल स्टेजमध्ये आहे. म्हटलं तर कम्प्लिशन हो, आता ऑर्डर देणार. आणि बगॅसमधून पॅलेट्स तयार करणं म्हटलं तर गोळी तयार करायचं, त्याच्यामुळं आपल्याला ठेवायला पण चांगलं होतं आहे. आणि आम्ही जे कोल वापरतो ह्याला ते जरा कॉस्टली होतं, ते पण खर्च कमी होईल म्हणून ते करायचं विचार आहे, ते एक 6 कोटीचं. आणि हे आपण ॲशमधून म्हटलं तर राख पण आता ठेवायला जागा नाही, कोण नेत नाही आणि सगळं परिसरात उडतंय, त्याच्यामधून विटा तयार करायचं, ते पण प्लॅन्ट एक 2 कोटीचं आहे. आणि आता शुगर बॅग्स आमचा हमाली त्रास, मागच्या वर्षी हमालीचा फार त्रास झाला, मध्ये सोडून गेला, तिथून इथून आणला, तिथंच लेबर लावला, लोकलमधून लावला, असं काय काय नाना त्रास झाला. त्याला ऑटोमेशन करण्यासाठी आम्ही त्याला एक 2 कोटी खर्च करायला लागलो. ते इथून गोडाऊनमधून डायरेक्ट जाणार इथं शुगर हाऊसपासून ते इकडून, असं मिळून 124 कोटी आम्ही ह्या वर्षी खर्च करायला लागले. हे सगळं मिळाल्यावर पुढच्या वर्षी आमचं जरा व्यवस्थित म्हटलं तर अजूनही 40 कोटी लॉस व्हायला कारण म्हटलं तर आम्ही मागच्या वेळी काय खर्च करत आले आणि प्लॅन्ट मोठं करत आले, त्याचं व्याजच साधारणपणे आम्ही 100 कोटी भरलं असतं. 100 कोटी आहे की अंदाज सांगायला 100 कोटी परत व्याजच भरलं असतील, तेवढं असून सुद्धा आता पिकअप व्हायला लागले. काय पगारमध्ये काय कमी केलं नाही, शेतकऱ्यांना ऊसाच्या बिलमध्ये काही कमी केलं नाही, सवलतीमध्ये काही कमी केलं नाही, सगळं देत देत हे करत चाललेलं आहे. अजूनही 10-15 वर्ष हे असंच व्यवस्थित चाललं तर सगळं कर्ज पण भेटणार आणि सगळं फायद्यात येणार.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.